तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर लाडके बाप्पा आपल्या दिवस एवढे दिवस आपल्या संघ होते, तर खूप छान वाटत होतं. तर आज अखेर ते आपल्याला सोडून चालले ते. सार्थक, काय म्हणतो तू?
मला खूप वाईट वाटते, आज आपले बाप्पा आपल्याला सोडून चाललेत. 6 दिवस झालं बाप्पा आपले इथे बसलेले आणि आज 6वा दिवस. सर्व मुलं जल्लोषात असताना आपण आता बाप्पाला सोडणार आहोत. मुलं जाताना जल्लोषात असतात, पण येताना त्यांचा जल्लोष एकदम कमी. सर्व नाही का, असं कोणी आपल्या घरातलं गेलं आहे आणि ते डबल येत नाही असं सर्व मुलांना होते, ते आपण सांगू शकत नाही आता.
तर मित्रांनो चला, आता आरतीचा वेळ झाला, आपण आरती करू बाप्पांची.
चला रे.
वार्ता विघ्नाची. मोरया मोरया, लवकर या.
आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर मध्ये बाजूला सर काय सर, तू जा पुढं पुढं जा की.
जाधव ढोल ताशाचे मंडळाचे अध्यक्ष संग्राम जाधव, तुम्ही तुमच्या ढोल पथकाला सांगा ढोल वाजा घ्या, विसर्जन चालू आहे बाप्पांचे. त्यांचा ताशा मास्टर वीर आलेला आहे ताशा वाजवायला. गणपती बाप्पा. तर मस्तपैकी वहिनी आम्हाला चहा देत आहे. तर आज विसर्जन आहे म्हणलं तर तुम्ही चहा पिऊन घ्या. कॉफी आहे का? सॉरी हा, द्या कॉफी द्या. तर माऊ, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. मोरया, लवकर या.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरवी.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मित्रांनो, आपला गणपती आता इथे विसर्जन करायला चाललोय.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
या सायराजची मम्मी. हे आमचे डांगर डांगर. सरपंच बाई कुठे गेले? हा, सरपंच बाई कर. हा? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
मोरया.
इथं पण विसर्जन चालू आहे आता, बघू शकता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बहिणीच्या याळ मला नाचाली याला का नाचाली याला.
म्हणते. तर आता विसर्जनाला चालू आहे मी आता. सार्थक काय म्हणतो, गणपती बाप्पांचं आता विसर्जन होतंय, बघू शकतो तुम्ही. तर छोट्या मित्रा,
काय नाही मित्रांनो, आता आपण गणपती विसर्जन करायला आलोय.
हा
तर आपला गणपती आता विसर्जन बघूया. Bye bye.
चला. तर बघू शकता, तर आता गणपती विसर्जन चालू आहे.
अध्यक्ष महोदय आहे ना. बोम बोम रोबोट हाय डांगर. अशा प्रकारे आमचं विसर्जन झालेलं आहे मित्रांनो. तर आता मी घरी चाललोय.
मी वारी जाणती आहे. यावर्षी गणपती एकदम सुखरूप गेल्यात, सगळ्यांना आनंद झालाय.
आंटीचं जेवढं वय वाढत तेवढे आंटी यंग होत चाललेली आहे.
ही बघन पांढरे केस आहे तर लालच करते. हा.
अरे ते केसच तसं. आरतीला नाही घेणार, आरती घेणार आहे.
आरती घेणार आहे का तू?
हा.
ओके चलो.
नंदू नानाची आरती नाही घेणार.
कोणाची?
नंदू नानाची.
चालेल चालेल.
देवाची आरती घेणार आहे.
ओके ओके.
हा.
आम्ही असं म्हणलोच नाही, तूच म्हणली.
मग आता तूच म्हणतो आरती घेणार आहे, मग आरती देवाचीच घेणार ना.
तू विषय काढला, आम्ही नाही काढला. आम्ही देवाचीच आरती म्हणलो.
मग देवाचीच मी म्हणले.
तर मित्रांनो चला आता बाय बाय.
आता हा टेम्पोवाला आलाय, तू बोल.
संध्याकाळी आपण आता आरतीला भेटू. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाय बाय मित्रांनो.